नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये स्टेशनपासून हार्डली 5 मिनटं अंतरावर हा एक नवा प्रोजेक्ट, G+7चं स्टोरेज आहे मित्रांनो आणि याला कनेक्टिंग आहे कल्याण हायवे. आणि या प्रोजेक्टवरती मी तुम्हाला शो करतो आहे 1 BHK flat. RERA project आहे, ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल आणि याची टोटल प्राइसिंग असणार आहे 18 लाख रुपीज मित्रांनो. तर या प्रोजेक्टवरती तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. तुमची सॅलरी जरी 25च्या घरामध्ये असेल तर तुम्हाला आरामात 15 लाखापर्यंत इथे लोन अवेलेबल होऊ शकतो मित्रांनो. आणि तुम्हाला इथे फक्त 10% डाऊन पेमेंट करायचं आहे. जर तुम्हाला हा फ्लॅट आवडला तर नक्की व्हिजिट करा. माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करून व्हिजिट प्लॅन करा मित्रांनो. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. हार्डली स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती 5 मिनिटात तुम्ही चालत येऊ शकता. आणि या प्रोजेक्टवरती तुम्हाला खूप साऱ्या सुविधा आहेत. 24 आवर्स पाणी आहे, गार्डन आहे, स्विमिंग पूलसुद्धा इथे होणार आहे. तर ह्या सगळ्या सुविधा इथे आहेत. तर मित्रांनो, त्वरा करा आणि व्हिजिट करा माझ्या दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.